नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये आज आपण दुधी भोपळ्याची गरमागरम भजी बनवतोय. तर भजी बनवण्याकरता मी कोवळा कोवळा ताजा ताजा दुधी भोपळा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता आपण याला कापून घेऊया. तर मी अर्ध्याच दुधी भोपळ्याची भजी बनवणार आहे. सर्वात प्रथम मी याची साल काढून घेते. आता आपण ह्या दुधी भोपळ्याला किसून घेणार आहोत. तर मी किसणीच्या मोठ्या छिद्रांना यांना किसून घेते. तर आपल्याला शक्यतो याला लांब लांब किसून घ्यायचं, म्हणजे याची भजी आपण ज्यावेळेस तळतो त्यावेळेस त्याला खूप छान आकार येतो. तर अशा प्रकारे मी आता सर्व भोपळा किसून घेतला आहे. आता आपण भज्याकरता वाटण वाटूया. तर वाटणामध्ये मी मिक्सरचं आता छोटं भांडं घेतलं आहे. तर यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्हाला भजी किती तिखट हवी त्यानुसार मिरची घेऊ शकता. 4-5 लसणाच्या पाकळ्या घातल्यात, 4-5 अद्रकचे छोटे छोटे तुकडे घालूया आणि 1 छोटा चमचा ओवा घालूया व 1 छोटा चमचा अख्खे जिरे घालूया आणि चवीप्रमाणे मीठ घालून आपण यामध्ये पाणी न घालता याला जाडसर मी वाटून घेते. तर पहा, आता आपलं वाटण तयार आहे. ह्या वाटणाचा खूप छान सुगंध येतोय. आता हे वाटलेलं वाटण मी किसलेल्या दुधी भोपळ्यात घातले. पाव छोटा चमचा हळद, पाव छोटा चमचा लाल मिरची घालूया आणि अर्धा छोटा चमचा आमचूर पावडर घालूया. आमचूर पावडरमुळं आपल्या भज्यांना हलकीशी आंबट टेस्ट येते. एक कांदा मी उभा पातळ कापून घातलाय. थोडी कोथिंबीर कापून घालूया आणि या चमचानं 2 चमचे बेसन पीठ घालूया. आपली भजी कुरकुरीत बनण्याकरता 1 चमचा मी यामध्ये तांदळाचं पीठ पण घातले. तर तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही 1 चमचा कॉर्नफ्लॉवर देखील यामध्ये घालू शकता. आता आपला दुधी भोपळा ओलसर आहे, त्यामुळं पीठ मळण्याकरता आपल्याला पाण्याची बिलकुल गरज नाहीये. तर यामध्येच पहा आपलं पीठ भज्याचं तयार झाले आणि मी यामध्ये बिलकुल पाणी घातलेलं नाहीये. तर भजी बनवता येतील अगदी तसं पीठ तयार झाले. मी कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तेल कडक गरम आहे. आता ह्या भज्यांना गोल गोल आकार देऊन मी भजी तळून घेते. तर भजी तळताना गॅस आपल्याला मीडियम करायचा. मीडियम गॅसवर सावकाश लाल रंगावर यांना तळून घ्यायचे, म्हणजे भजी मध्यभागी कच्ची राहत नाही, छान तळल्या जातात. तर आपण दुधी Bhoplyachi bhaji म्हणा किंवा थालपीठं म्हणा नेहमीच खातो, तर आपण चेंज म्हणून एकदा तरी दुधी भोपळ्याची अशी भजी बनवून खाऊया आणि खरोखर ही भजी खायला खूपच टेस्टी लागतात. तुम्ही एकदा ही भजी बनवून खाऊन पहा. तुम्ही एकदा जरी बनवली तर कायम ही भजी तुम्ही बनवत राहाल. आता मी यांना चांगलं लाल रंगावर तळून घेते. तर पहा, एक 4 ते 5 मिनिटात आपली भजी छान तळलेली आहेत, वरनं कुरकुरीत झालेत. आता जवळून दाखवते, पहा किती सुंदर दिसत आहेत आपली भजी. आता मी यांना टिश्यू पेपरवर काढून घेते व राहिलेली पण भजी अशाच प्रकारे तळून घेते.
शक्यतो ही भजी तुम्ही गरमागरमच खा, खूप टेस्टी लागतात. आता मी काही भजी तुम्हाला तोडून दाखवते. पहा, आतमध्ये मऊ मऊ, बाहेरनं अशी कुरकुरीत झालेत. तर गरमागरम भजी आपण टोमॅटो सॉसबरोबर खाऊन पाहूया. वाव, एकदम जबरदस्त बनलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, मराठी सुगरणला सबस्क्राईब करा. धन्यवाद.